एकाच बीजातून उत्पन्न झालेलं झाड, पण या झाडाच्या फांद्या पानांचं एकमेकाशी वैर, सतत घर्षण, सतत संघर्ष, असं का व्हावं हे मात्र समजत नाही. आपण बोलत आहोत ते प्रजापति दक्ष याच्या कन्यांच्या पुत्रासंबंधानं. प्रजापति दक्ष हा ब्रह्मदेवाचा मानसपुत्र आणि प्रजापति दक्षाच्या 60 कन्या. या 60 कन्यापैकी 13 कन्यांचे विवाह kashyap ऋषीशी झालेले. aditi, diti, danu, kadru, vinta या सर्व कन्यांचे विवाह आणि इतर इतर कन्या अशा 13 कन्यांशी विवाह kashyap ऋषींशी झालेले. आणि यापैकी ज्या aditi ही देवमाता, तर diti ही दैत्यांची माता, danu ही दानवांची माता आणि kadru ही नागांची माता, vinta ही गरुडाची माता. या सर्वांचे, या सर्व पुत्रांचे, या कन्यांच्या सर्व पुत्रांचे एकमेकाशी वैर, सतत संघर्ष. असं का व्हावं? यांचे स्वभाव भिन्न आहे आणि एकमेकाशी त्यांचं पटत नाही, एकमेकाशी ते वैर बाळगून आहे. असं का व्हावं? यांचे स्वभाव इतके भिन्न का असावेत? प्रामुख्यानं आपण बोलणार आहोत ते 3 कन्यांच्या संबंधानं, aditi, diti आणि danu या कन्या संबंधानं. या तिन्ही सख्या बहिणी, इतरही सख्याच बहिणी आहेत या सगळ्या. आणि या सख्या बहिणींचा विवाह kashyap ऋषींशी झालेले, त्यामुळं त्या सख्या सवती. पण यांचे पुत्र एकमेकाशी वैर बाळगतात. aditi ही देवमाता, तिचे पुत्र हे देव, indra, वरुण, पर्जन्य, मित्र, सूर्य, विष्णू हे सगळे आदितीचे पुत्र. तर दितीचे पुत्र हिरण्याक्ष, hiranyakashipu आणि इतर अनेक दैत्य. आणि दनुचे पुत्र ते दानव, मयासूर, vritrasur आणि इतर अनेक असुर हे दनुचे पुत्र. या सर्व पुत्रांचे एकमेकाशी वैर, कारण त्यांचं एकमेकाशी पटतही नाही आणि त्यांचे स्वभाव इतके भिन्न आहेत की ते एकमेकाशी सतत संघर्ष करतात. indra वृत्रासुराचा वध करतो, भगवान विष्णू narsimha अवतारात हिरण्यकश्यपूचा वध करतात आणि हे सगळेच एकमेकाशी सतत वैर बाळगून असतात. असं का व्हावं हे मात्र समजत नाही, कारण यांचे स्वभाव मात्र भिन्न आहेत. ते एकमेकांचा दुस्वास करतात.
hiranyakashipu ला आपल्या पुत्रानं म्हणजे prahalad नं विष्णूंचं नामस्मरण करावं हे सुद्धा आवडत नाही, त्यांना ते पटतही नाही. आणि vritrasur आणि त्याचे अनुयायी असलेले कालकेय नावाचे राक्षस हे ऋषीमुनींचा दुस्वास करतात, त्यांच्या तपश्चर्येमध्ये विघ्न आणतात. त्यामुळं indra वृत्रासुराचा वध करतो. आणि kadru चे पुत्र नाग आणि गरुड हा vinta चा पुत्र यांचंही एकमेकाशी पटत नाही. त्याची कारणं आहेतच अर्थात, कारण यांच्यामध्ये द्वेष, मत्सर, ईर्ष्या आहे आणि संस्कृतीच्या मुळाशीच ही ईर्ष्या, मत्सर, द्वेष, संघर्ष याची ठिणगी पडली आहे की काय असं वाटू लागतं. सृष्टीच्या मुळाशीच संघर्ष आहे की काय कोण जाणे, आणि मानवी संस्कृतीच्या मुळाशीच संघर्षाची ठिणगी पडलेली आहे की काय कोण जाणे. संघर्ष हेच सृष्टीचं बीज आहे की काय कोण जाणे. मूळ सृष्टीच्या मुळारंभीच आणि मानवी संस्कृतीच्या मुळारंभीच संघर्षाची ठिणगी पडलेली असावी हे आश्चर्यकारक वाटू लागतं. याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे मला अवश्य सांगा. धन्यवाद.